नमस्कार, traveller mahesh या आपल्या youtube चॅनलला सर्वांचे हार्दिक स्वागत आहे. आज आपण बघणार आहोत सोनई गावातील प्राचीन त्रिलिंगी महादेव मंदिर. चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. मच्छिन्द्रनाथ, गोरक्षनाथ व चक्रधर स्वामी यांच्या वास्तव्याने पावन झालेल्या नेवासा तालुक्यातील सोनई गाव हे धार्मिकदृष्ट्या महत्त्वाचे मानले जाते. मच्छिंद्रनाथ व गोरक्षनाथ सोनई येथे थांबले व त्यांच्या सोबत असलेल्या सोन्याच्या विटापैकी एक सोन्याची वीट गोरक्षनाथांनी या गावात टाकली असे सांगितले जाते. तेव्हापासून या गावाचे नाव सोनई असे झाले. मंदिरात प्रवेश करताना आपल्याला प्राचीन रंग दिलेला नंदी दिसतो. मंदिराच्या प्रवेशद्वारावर 2 ते 3 वीरगळे दिसतात, त्यालाही रंग दिलेला आहे. त्यात एका वीरगळीवर आपल्याला 3 लिंग असणारी कोरलेली महादेव पिंड दिसते. या मंदिराची बांधणी साधारण 10व्या ते 13व्या शतकात झालेली दिसून येते. हे मंदिर हेमाडपंथी शैलीचे आहे. या मंदिराच्या ठिकाणीच गोरक्षनाथ यांनी सोन्याची वीट टाकल्याचे सांगितले जाते. तर मंदिराच्या आवारात असलेल्या गुफेत 3 दिवस थांबून तपश्चर्या केल्याचे सांगितले जाते. याच मंदिरात चक्रधर स्वामी यांनी महानुभाव पंथाचा प्रसार करताना थांबले असल्याचे कळते. मंदिराच्या सभामंडपात त्यांचे आसन आजही आपल्याला बघायला मिळते. हे मंदिर पूर्वाभिमुख असून मुखमंडप, सभामंडप, अंतराळ व गर्भगृह अशी मंदिराची संरचना आहे. मंदिराला रंगरंगोटी केलेली आहे, त्यामुळे मंदिराचे प्राचीनत्व गेल्याचे दिसून येते आणि दगडी खांबावर केलेल्या कोरीव नक्षीकाम आपल्याला स्पष्ट दिसत नाही. ही खूप वाईट गोष्ट आहे. तसेच मंदिराचा कळस हा पडलेला होता, पण तो आता नव्याने बांधण्यात आलेला आपल्याला दिसून येतो. मंदिराचा सभामंडप खुला असून अशा सभामंडपाला रंगमंडप असे म्हणतात. या सभामंडपात अनेक कोरीव खांब आहेत. त्यात एका खांबावर भगवान ब्रह्मा, विष्णू, महेश कोरलेले आहे. आपल्याला काही खांबांवर गणपती आणि कीर्तिमुखही दिसतात. यातील एका खांबावर आपल्याला भगवान श्रीकृष्ण बासुरी वाजवताना दिसतात. त्याजवळ वासरू आणि कालिया नागही आपल्याला दिसतो. सभामंडपातील स्तंभांवर विविध शिल्पांकने असून संपूर्ण मंदिराच्या केवळ स्तंभावर शिल्पांकन केलेले आपल्याला दिसून येते. गाभाऱ्याच्या मध्यभागी 3 लिंगांची पिंड आहे. या तीनही लिंगांना ब्रह्मा, विष्णू, महेश असे म्हटले जाते. यामुळे या मंदिराची ओळख त्रिलिंगी महादेव अशी प्रचलित झाली आहे. त्रिलिंगी महादेव मंदिर हे वास्तुशास्त्राच्या दृष्टीने अप्रतिम असा नमुना आहे. मंदिराच्या सभा मंडपाचे छत 12 दगडी गाळ्यांपासून बनवलेले असून मंडपात 24 स्तंभ किंवा खांब आहे.
मंदिराचे तोंड हे पूर्वेला असून नंदीचे तोंड पश्चिमेला आहे. मूर्ती गाभारा व सभामंडप असे दोन मंदिराचे भाग आहे. मंदिराच्या खांबांवर उत्कृष्ट असे मूर्तिकाम आणि नक्षीकामही मनमोहक आहे. मंदिराचा नकाशा, बांधणी पद्धत, स्तंभ व शिल्प हे आयताकृती आहे. काळ्या दगडाच्या चौथऱ्यावर हे मंदिर उभे आहे. मंदिराच्या मागील बाजूस गेल्यावर या मंदिराची उंची आपल्याला समजून येते. आपल्याला शनी शिंगणापूरला जाण्यासाठी सोनई गावावरून जावं लागते. हे मंदिर रस्त्यालगत असूनही आजपर्यंत प्रकाश झोतात आलेले नाही. गावातीलच ठराविक मंडळी या ठिकाणी भेट देतात. या मंदिराच्या आजूबाजूस शांतता आहे. मंदिराशेजारी सोमेश्वर मंदिर, दत्त मंदिर आणि गोरक्षनाथ मंदिरही आहे. या मंदिराला भेट द्यायची असल्यास सोनई गाव गाठावे. गावातूनच बेल्लेकरवाडीला रोड जातो. तेथून आत गेल्यावर आपल्याला हे मंदिर नजरेस पडते. आपण शनी शिंगणापूरला आल्यास या मंदिराला नक्की भेट द्यावी. व्हिडिओ आवडला असल्यास चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.